नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अख्ख्या हिरव्या मुगाचा पौष्टिक डोसा. लहान मुले हिरव्या मुगाची भाजी खायला बघत नाहीत, पण अशा प्रकारे डोसा केला तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतो. अगदी पोटभरीचा आणि मस्त हा पदार्थ आहे. त्यासाठी हिरवे मूग घेतले दोन वाटी, रात्रभर भिजत घातले होते. आता ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले, पाणी निथळून. एक आल्याचा तुकडा घातला, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि हे सगळं मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. हे अशा प्रकारे बारीक वाटून घेतलं. आता ह्यासाठी दोन वाट्या मूग होते, त्याला एक वाटी तांदळाचं पीठ घातलं. तांदळाच्या पिठामुळे डोस्याला छान बाइंडिंग येतं. आता हे चांगले मिक्स करून घेऊ. चवीप्रमाणे मीठ घातले आणि मिश्रण सगळे चांगले मिक्स करून घेतले. आता एका गॅसवर एक डोसा पॅन ठेवला. पॅन गरम झाल्यावर त्याला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचे आणि पाणी शिंपडायचं आणि एका सुती कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे डोसे तव्याला चिकटत नाहीत. आता त्यावर हे डोश्याचं पीठ टाकून हळूवार हाताने पसरून घ्यायचं. असा छान पसरून घेतला. आता हे वरती जे पीठ थोडंसं राहिलं राहिलेलं आहे ते सगळीकडे नीट पसरून घ्यायचं, म्हणजे डोसा चांगला एक सगळ्या बाजूने शेकला जातो. आता डोसा चांगला वरच्या बाजूने शे वरची बाजू सुकली आहे चांगली. आता त्याला तेल लावून घेतले. आता त्याच्या कडा सुटायला लागल्यात. बघा, मस्त डोसा तयार झाला आहे. आता मी हा उलटून घेतला. तुम्ही नाही उलटला तरी चालेल, तसाच काढला तरी छान लागतो. हा डोसा आपला तयार आहे. तो बाजूला काढून घेऊ आणि डोश्याची चटणी करायची कशी करायची ते बघू. त्यासाठी मी सुके खोबरं घेतले, तुम्ही ओले खोबरं पण घेऊ शकता. दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, थोडी कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता असं चटणीत घातला की तो खाल्ला जातो. थोडेसे डाळ घातले, पंढरपुरी डाळवा म्हणतात त्याला. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडीशी साखर आणि मिक्सरमधून ही चटणी सरसरीत वाटून घ्यायची. हे खूप छान पौष्टिक असे मुगाचे डोसे तयार होतात. आता हे च चटपटीत होण्यासाठी थोडेसे लिंबू पिळले. ही चटणी अशी मस्त तयार आहे. नक्की करून पहा असे डोसे. बघा, तवा छान तापला की अगदी पटापट ते डोसे निघतात. हे डोसे तयार. अगदी छान पोटभरीचा पौष्टिक नाश्ता तयार. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, सुंदर असा नाश्ता तयार.